नमस्कार, आज आपण बघणार आहोत I C D S anganwadi supervisor किंवा पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका या पदासाठीच्या तांत्रिक घटक जो आहे त्यातील योजना व कायदे यावरील एम सी क्यूज. तर पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती योजना प्रामुख्याने भारतातील कुपोषण दूर करण्यासाठी आहे? तर या उपलब्ध पर्यायापैकी पर्याय क्रमांक क हे आपलं योग्य उत्तर असेल. एकात्मिक बाल विकास सेवा ही प्रामुख्याने भारतातील कुपोषण दूर करण्यासाठी आहे. पुढील प्रश्न आहे पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारने सुरू केलेल्या राष्ट्रीय पोषण अभियानाचे प्राथमिक उद्दिष्ट काय? नॅशनल पोषण मिशनचं. तर त्याचं अचूक उत्तर असं आहे पर्याय क्रमांक दोन, दोन हजार बावीसपर्यंत उपासमार आणि कुपोषणाचे उच्चाटन करणे हे नॅशनल पोषण मिशन म्हणजे राष्ट्रीय पोषण अभियानाचं प्राथमिक उद्दिष्ट आहे. पुढील प्रश्न आहे, भारतातील कुपोषणा मुलांमधील कुपोषणाचा सामना करण्यासाठी खालीलपैकी कोणता घटक महत्त्वाचा आहे? तर आरोग्य सेवांमध्ये सुधारणा करणे हा महत्त्वाचा घटक आहे. तर उपलब्ध पर्यायापैकी पर्याय क्रमांक ब हे आपलं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न आहे, दोन हजार अठरामध्ये सुरू केलेले पोषण अभियान खालीलपैकी कोणत्या समस्येला संबोधित करण्यासाठी आहे, म्हणजे ॲड्रेस करण्यासाठी आहे? तर त्याचं उत्तर अचूक उत्तर असेल कुपोषण. पर्याय क्रमांक ब हे आपलं योग्य उत्तर असेल. कुपोषणाला संबोधित कुपोषण या समस्येला संबोधित करण्यासाठी दोन हजार अठरामध्ये पोषण अभियान सुरू करण्यात आलं. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचा घटक नाही? तर उपलब्ध पर्यायापैकी पर्याय क्रमांक क हे आपलं योग्य उत्तर असेल, कारण शालेय गणवेशाचे वाटप पर्याय क्रमांक क हे एकात्मिक बाल सेवा योजनेचा घटक नाही. याचाच अर्थ काय होतो, एकात्मिक बाल सेवा विकास सेवा योजनेचा घटक कोणकोणते घटक कोणकोणते आहेत? तर पूरक पोषण, दुसरं आरोग्य आणि लसीकरण सेवा आणि तिसरं पूर्वशाळा शिक्षण हे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे घटक आहेत. यापैकी फक्त पर्याय क्रमांक क शालेय गणवेशाचे वाटप हे त्याचा घटक नाही I C D एसचा. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय पोषण अभियानासाठी खालीलपैकी कोणता गट लक्षित आहे, म्हणजे टार्गेटेड ग्रुप कोणता यापैकी? तर यासाठी पर्याय क्रमांक अ हे आपलं योग्य उत्तर असेल. गर्भवती महिला आणि सहा वर्षाखालील मुले हे राष्ट्रीय पोषण अभियानाखाली अभियानासाठी टार्गेटेड ग्रुप आहेत, म्हणजे लक्षित गट आहेत. पुढील प्रश्न आहे, अन्न सुरक्षा कायदा म्हणजे नॅशनल फूड सेक्युरिटी ॲक्ट दोन हजार तेराचे उद्दिष्ट काय? तर सर्व नागरिकांना परवडणारे आणि पौष्टिक अन्न मिळावे याची खात्री करणं हे अन्न सुरक्षा कायदा दोन हजार तेराचे उद्दिष्ट आहे. पर्याय क्रमांक अ हे आपलं अचूक उत्तर असेल. पुढील प्रश्न आहे, कोणत्या राज्याने दोन हजार एकोणीसमध्ये कुपोषण दूर करण्यासाठी मुख्यमंत्री अमृत आहार योजना सुरू केली? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे राजस्थान. तर पर्याय क्रमांक ड हे आपलं उत्तर असेल. पुढील प्रश्न आहे, भारतामध्ये भारतातील मुलांमध्ये कोणत्या सूक्ष्म पोष पोषक तत्वांची कमतरता सर्वात जास्त आढळते ज्यामुळे कुपोषण होते? तर लोह म्हणजे आयर्नची कमतरता सर्वात जास्त भारतीय मुलांमध्ये आढळते, त्यामुळे कुपोषण होतं. तर पर्याय क्रमांक ब हे आपलं योग्य उत्तर असेल.
पुढील प्रश्न आहे तो म्हणजे कुपोषणाविरुद्ध लढण्यासाठी दोन हजारमध्ये कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेने भारतासोबत भागीदारी करून इंडिया न्यूट्रिशन प्रोजेक्ट सुरू केला? तर याचं उत्तर आहे युनिसेफ, संयुक्त राष्ट्र बालनिधी. म्हणजे पर्याय क्रमांक ब हे आपलं अचूक उत्तर असेल. युनिसेफने भारतासोबत भागीदारी करून दोन इसवी सन दोन हजार साली इंडिया न्यूट्रिशन प्रोजेक्ट सुरू केला. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कुपोषणाचे मुख्य कारण खालीलपैकी कोणते आहे? तर पर्याय क्रमांक ड हे आपलं अचूक उत्तर असेल या प्रश्नाचं. पर्याय क्रमांक ड वरील सर्व. कारण कमी कॅलरीचे सेवन, स्वच्छ पाण्याची अपुरी उपलब्धता आणि खराब स्वच्छता ह्या तिन्ही कारणं भारतातील मुख्य कुपोषणाचे मुख्य कारणं आहेत. पुढील प्रश्न आहे, प्रधानमंत्री मातृवंदना योजना कोणत्या गटाच्या पोषण स्थिती सुधारण्यावर लक्ष केंद्रित करते? तर गर्भवती महिला आणि स्तनदा माता यांच्या पोषण स्थिती सुधार सुधारण्यावर लक्ष केंद्रित करतं प्रधानमंत्री मातृवंदना योजना. तर पर्याय क्रमांक ब हे आपलं अचूक उत्तर असेल. पुढील प्रश्न पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय पोषण अभियान राष्ट्रीय पोषण अभियान अंतर्गत मुलांमध्ये वाढ खुंटणे, कुपोषण आणि जन्मतः कमी वजन कमी करण्याचे लक्ष्य काय आहे? तर दोन हजार बावीसपर्यंत पंचवीस टक्क्याने हे तिन्ही कारणं कमी करण्याचं लक्ष आपलं असेल आहे. तर पर्याय क्रमांक ब हे आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे भारताच्या पोषण कार्यक्रमाअंतर्गत मुलांमध्ये संज्ञानात्मक विकासासाठी कोणते पोषक तत्व विशेषतः महत्त्वाचे आहे आणि ते एक लक्ष केंद्रित क्षेत्र आहे? तर प्रथिने याचं उत्तर असेल. पर्याय क्रमांक ब हे आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कुपोषण दूर करण्यासाठी करण्यात राष्ट्रीय आरोग्य अभियान नॅशनल हेल्थ मिशनची भूमिका काय आहे? तर याचं उत्तर आहे एकूण आरोग्यसेवा पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करणे. तर पर्याय क्रमांक ब आपल्या ह्या पर्याय ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, कुपोषणाशी लढण्यासाठी भारत सरकारचा कोणता उपक्रम फोर्टिफाईड अन्न म्हणजे फोर्टिफाईड फूड वितरणावर लक्ष केंद्रित करतो? फोर्टिफाईड फूड म्हणजे काय? फोर्टिफाईड फूड म्हणजे जे मुख्य अन्न आहे त्यामध्ये मॅक्रोन्यूट्रिएंट्सचा समावेश करणं. तर आपला अचूक उत्तर असणार आहे मध्यान्ह भोजन योजना. पुढचा प्रश्न आहे, जागतिक उपासमार निर्देशांकानुसार भारतातील किती टक्के मुले कुपोषणाने ग्रस्त असल्याचे नोंदवले गेले आहे? तर याचं अडतीस टक्के हे उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक क हे आपलं योग्य उत्तर. पुढील प्रश्न आहे, सरकारने सुरू केलेल्या पोषण अभियान योजनेसाठी लक्ष्य गट कोणता म्हणजे टार्गेटेड ग्रुप कोणता? तर गर्भवती महिला, सहा वर्षाखालील मुले आणि किशोरवयीन मुली हे पोषण अभियान या योजनेसाठीचे टार्गेटेड ग्रुप आहेत, म्हणजे लक्ष्य गट आहेत. पर्याय क्रमांक अ क हे आपलं अचूक उत्तर असेल. पुढील प्रश्न आहे, एकात्मिक बाल विकास सेवा I C D एसचा भाग म्हणून कोणती योजना मुलांना आणि गर्भवती महिलांना अन्न आणि पोषण प्रदान करते? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पूरक पोषण कार्यक्रम, म्हणजे पूरक पोषण कार्यक्रम म्हणजे सप्लिमेंटरी न्यूट्रिशन प्रोग्राम. पर्याय क्रमांक क हे आपलं ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, भारतातील बाल कुपोषणात खालीलपैकी कोणता घटक महत्त्वाचा ठरतो? तर ह्या ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक ड हे अचूक उत्तर असेल, कारण लवकर लग्न, स्तनपानाचा अभाव आणि खराब स्वच्छता ही तिन्ही कारणे भारतातील बाल कुपोषणात महत्त्वाचे घटक ठरतात. पुढचा प्रश्न आहे, भारतातील माता कुपोषणाचे खालीलपैकी कोणते एक महत्त्वाचे कारण आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ड वरीलपैकी सर्व. पहिला म्हणजे वैद्यकीय सेवेची उपलब्धता नसणे, कमी उत्पन्न आणि गरिबी, लिंग असमानता आणि भेदभाव हे तिन्ही कारणे भारतातील माता कुपोषणाचे महत्त्वाचे कारण आहेत. पुढचा प्रश्न आहे, शाळेत जाणाऱ्या मुलांमधील भूक आणि कुपोषणाच्या समस्येवर लक्ष केंद्रित करण्यासाठी कोणती योजना आहे? तर ती म्हणजे मध्यान्ह भोजन योजना, जी एकोणीसशे पंच्याण्णवला सुरू करण्यात आली होती. पर्याय क्रमांक ब हे आपलं अचूक उत्तर असेल. पुढील प्रश्न आहे, सूक्ष्म पोषक घटकांच्या पुरवणीद्वारे बाल पोषण सुधारण्यासाठी भारतात खालीलपैकी कोणती कोणत्या पद्धती वापरल्या जातात? तर याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक अ, व्हिटॅमिन ए आणि लोह फॉलिक ॲसिड पूरक आहार. पुढचा प्रश्न आहे, N F H five S five म्हणजे नॅशनल फॅ फॅमिली हेल्थ सर्वे फायच्या आकडेवारीनुसार भारतातील पाच वर्षाखालील किती टक्के मुलांची वाढ खुंटलेली आहे? या पर्यायाचं अचूक उत्तर आहे बत्तीस टक्के. पर्याय पर्याय क्रमांक ब हे अचूक उत्तर असेल. पुढील प्रश्न आहे, भारतातील कुपोषणाचा सामना करण्यासाठी अन्न सुरक्षा कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत कोणती आंतरराष्ट्रीय संस्था मदत करते? तर युनिसेफ ह्याचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक अ हे अचूक उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारतातील कुपोषणाला तोंड देण्यासाठी F S S A I म्हणजे एफ एस एस ए आयचा उद्देश काय? Food Standard Safety Authority of India याचा उद्देश काय? तर अन्न सुरक्षा आणि गुणवत्तेचे नियमन करणे. पर्याय क्रमांक अ हे आपलं अचूक उत्तर असेल. Food Safety and Standards Authority of India. पुढचा प्रश्न आहे, नीती आयोगाने सुरू केलेल्या राष्ट्रीय पोषण धोरणचे मुख्य उद्दिष्ट खालीपैकी कोणते आहे? नॅशनल पोषण पॉलिसी. तर पाच वर्षाखालील मुलांमध्ये कुपोषण कमी करणे हे राष्ट्रीय पोषण धोरण, नीती आयोगाने सुरू केलेल्या राष्ट्रीय पोषण धोरण चे मुख्य उद्दिष्ट आहे. पर्याय क्रमांक क हे आपलं अचूक उत्तर असेल.
पुढचा प्रश्न आहे, कुपोषणाचा सामना करण्यासाठी पोषण संबंधित योजना राबविण्यात भारतातील खालीलपैकी कोणते राज्य आघाडीवर आहे? तर कुपोषण मुळात पहिल्यांदा बालकांमध्ये आणि महिलांमध्ये होतं. तर उत्तर आहे याचं योग्य उत्तर, अचूक उत्तर आहे केरळ राज्य हे आघाडीवर आहे. कारण याचं कारण केरळमध्ये साक्षरता दर जास्त आहे, त्यात त्यात महिलांच्या साक्षर साक्षरतेचा दर जास्त असल्यामुळे तिथे एक चांगल्या प्रकारची हेल्थ अवेअरनेस आहे महिलांमध्ये आणि त्याचा परिणाम कुपोषणाचा सामना करण्यात ते राज्य ती योजना राबवण्यात अग्रेसर आहे. पुढचा प्रश्न आहे, कुपोषणाशी लढण्याच्या संदर्भात अन्न सुदृढीकरण म्हणजे फूड फोर्टिफिकेशन या शब्दाचा अर्थ काय आहे? फूड फोर्टिफिकेशन ज्याला आपण म्हणतो, ज्याला मराठीमध्ये अन्न सुदृढीकरण म्हणतात, तर मुख्य अन्नपदार्थामध्ये आवश्यक सूक्ष्म पोट पोषक घटकांचा समावेश करणे त्याला फूड फोर्टिफिकेशन म्हणतात किंवा अन्न सुदृढीकरण म्हणतात. पर्याय क्रमांक ब हे आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, भारतात पोषण अभियानाच्या अंमलबजावणीसाठी कोणते मंत्रालय प्रामुख्याने जबाबदार आहे? तर महिला आणि बालविकास मंत्रालय हे जबाबदार आहे. प पर्याय क्रमांक ब हे आपलं अचूक उत्तर असेल. तर ही होती एकूण I C D S anganwadi supervisor किंवा पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका या पदासाठीच्या तांत्रिक घटकातील योजना व कायद्यावरील एम सी क्यूज. धन्यवाद.